नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता केक कापायची तयारी सुरू असते. सांगतात तेव्हा मात्र ते दोघेही जण केक कापतात. त्यानंतर आता जीवा स्वतःहून नंदिनीचा हात पकडून केक कापतो हे बघून मात्र आता इकडे काव्याला राग येतो. त्यानंतर जीवा स्वतःहून आता नंदिनीला केकही भरवतो. त्यानंतर नंदिनी सुद्धा भरवते. दुसरीकडे मात्र आता काव्य आणि पार्थला केक कापायला सांगतात तेव्हा जीवा स्वतःहून म्हणतो की आता मी तुमचं एक छान पिक्चर क्लिक करतो, कारण कसं आहे ना, यापुढे मिथुन काकाला ए आयनी तुमचा फोटो स्माईल करायची गरज पडणार नाही. तर त्यामुळे आता काव्य अजूनच त्याच्याकडे रागाने बघू लागते. पुढे आता जीवा तिला म्हणतो, कापा ना केक मिसेस पाव मिसेस काव्या पार्थ देशमुख असं म्हणून आता तो तिला अजूनच राग आणून देतो. त्यानंतर दोघेही केक कापतात आणि आता ती पार्थला केक भरवणार इतक्यातच वसुंधरा म्हणू लागते, लवकर खाऊ घाल, मला पण खायचा आहे केक. तर आता रागामध्ये मात्र काव्या तिलाच केक खाऊ घालते. हा सगळा प्रकार बघून घरातले सगळेच जण आता काव्यावर खूपच चिडतात. इथे मध्ये लगेचच मंजू येते, या मुलीला उपचाराची गरज आहे असं म्हणू लागते. तेवढ्यात विक्रमही आता खूप जोरात काव्यावर ओरडतो, आत्ता तुला समजून सांगितलं होतं ना, तरी पण तू अशी वागते. तेव्हा मात्र आता इकडे काव्या म्हणते, हो काका तुम्ही खूप छान समजून सांगतात, परंतु या तुमच्या घरच्यांना पण समजून सांगायची गरज आहे. आता मात्र मानिनीचाही राग अनावर होतो आणि ती म्हणते की तुला खरंच आज सगळ्या लिमिट क्रॉसच करायच्या आहे का, जरा सुद्धा तू शांतपणे वागू शकत नाही का? आणि आता तेवढ्यात आता नंदिनी सुद्धा ओरडते आणि नंदिनी म्हणते, बरोबर बोलता आहे काकू आणि त्यांचं म्हणणं पट्ट आहे मला. तर तेवढ्यात मात्र आता ती म्हणते, हो बरोबर आहे, आई बरोबर बोलतात. पार्थ सुद्धा असंच म्हणत असतात की आई नेहमी बरोबर बोलतात. तुमच्या दोघांचे एवढे विचार जुळतात तर तुम्ही दोघांनी का नाही एकमेकांसोबत लग्न केलं, मी तरी सुटले असते. आणि आता हे ऐकून मात्र नंदिनीचा प्रचंड राग अनावर होतो आणि ती काव्यावर हात उचलते. त्यामुळे आता पार्थ तिचा हात अडवतो आणि नंदिनीला हात खाली घ्यायला सांगतो. इतक्यात मात्र तिथून वसुंधरा आणि मंजू निघून जातात. त्यानंतर मात्र आता इकडे काव्याला नंदिनी खूपच ओरडते. ती समजावून सांगू लागते तिला की तुला असं वाटतं तू इतक्या सहज बोलून गेली की आमचे दोघांचे विचार जुळता, मला माहिती नाही, पण मी हेच वाक्य तुला एक वर्ष एक महिन्यापूर्वी पण समजून सांगितलं होतं, आता पुन्हा समजून सांगते. आणि त्यानंतर मात्र ती बोलू लागते, पार्थ आणि मी आम्ही दोघांनी आमचं आधीचं आयुष्य कधीच मागे टाकलं आहे आणि या महिनाभरामध्ये आम्ही खूप पुढे निघून गेलेलो आहे, पण तुम्ही मात्र पुढे जायलाच तयार नाहीये. तुला असं वाटतं तू इतके सहज बोलून गेली, पण माझ्या मनामध्ये आता जीवाशिवाय कोणाचाच विचार नाही आणि मी त्यांच्याशिवाय कोणाचाही विचारही करू शकत नाही. हे ऐकून आता काव्य अजूनच तिच्याकडे बघू लागते, तर जीवासुद्धा आता नंदिनीकडे बघू लागतो. त्यानंतर नंदिनी म्हणते, आणि पार्थच्या मनात सुद्धा फक्त आता फक्त तुझा आणि तुझाच विचार आहे आणि त्यांना फक्त तुझीच आशा आहे, तुझीच आस लावून बसलेले आहे त्या आयुष्यामध्ये, हे तुला कळत नाही का? त्यांनी माझा विचार कधीच सोडला आहे आणि तू एवढा सहज बोलून गेली असं मात्र आता ती सुनावते.
त्यानंतर पुढे आता नंदिनी तिला म्हणते, तुला शेवटचं सांगते आहे मी, आज ह्यापुढे जर तू असं वागत राहिलीस तर मी माझं ताई पण काय आहे ते तुला दाखवून देईल. तेव्हा मात्र आता मी तुझी मोठी बहीण आहे आणि तुला व्यवस्थित तेव्हा सांगेल. तर लगेचच काव्या तिला म्हणते, काय करशील तू? तेव्हा नंदिनी म्हणते, काय करेल ते वेळेवर मी तुला सांगेल. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की नंदिनी आता काव्याला म्हणते, तू वसू आत्या आणि पार्थची मा माफी मागायलाच हवी. तेव्हा आता काव्या म्हणते, मी पार्थची माफी मागायची की नाही ते आमचं आम्ही बघून घेऊ. पार्थ माझा नवरा आहे आणि नवरा बायकोमधली ही गोष्ट आहे. त्यामुळे आता काव्या बोलून बसते हे तिच्या लक्षात येतं, परंतु नंदिनी आणि पार्थच्या चेहऱ्यावर हसू येतं. दुसरीकडे जीवाला रूममध्ये नंदिनी म्हणत असते की नवरा बायकोमध्ये खरंच खूप प्रॉब्लेम असतात, मी आमच्या आनंद निवासमध्ये बघितलेले आहे, पण आपल्यामध्ये तसा एकही प्रॉब्लेम नाही. आपल्यामध्ये एकच प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे आपल्यामध्ये संवाद नाही. नवरा बायकोमध्ये प्रेम नसलं तरी चालेल, पण संवाद हा असलाच पाहिजे. आणि हे ऐकून मात्र आता जीवासुद्धा तिच्याकडे आश्चर्याने बघतो, परंतु नंदिनीच्या डोळ्यामध्ये खूपच पाणी असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.